नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं आपल्या yashwant belose ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर मंडळी, बऱ्याच दिवसानंतर आज आपण पुन्हा सह्याद्रीमध्ये भटकंती करण्यासाठी आलेलो आहे आणि आज आपण सह्याद्रीमधील नेहमीप्रमाणे एक गड किल्ला निवडलेला आहे, तो म्हणजे शिवजन्मभूमी जुन्नरमधील नाणेघाटाचा पहारेकरी. माझ्या मागे तुम्ही बघताय जीवधन किल्ला, आज आपण तो बघणार आहे. तर चला मंडळी, आज आपल्या संग ट्रेक करणार आहे सुभाष राक्षे. तर मंडळी, आता आपण नाणेघाटामध्ये उभा आहे आणि हा हा नाणेघाट प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे आणि पूर्वीचे जीर्णनगर म्हणजे आत्ताचे जुन्नर आणि कोकणातील जो भाग आहे यांना जोडतो आणि हा घाटमार्ग सातवाहनकालीन आहे. ह्या मार्गाचे एक टोक जुन्नरच्या दिशेला आहे तर दुसरं टोक कोकणातील मुरबाड तालुक्यात आहे. आणि मंडळी, तुम्ही हा खालचा जो खालची जी वाट बघताय हाच तो नाणेघाटाचा प्राचीन घाटमार्ग. तर मंडळी, आता आपला ट्रेक चालू झालेला आहे आणि आता आपल्याला पायवाट लागलेली आहे. ते मागं ते हॉटेल बघताय, तिथं आपण आपली गाडी पार्किंग केलेली आहे, तिथं पार्किंगची अवस्था आहे. आणि आता आपला तिथून ट्रेक चालू झालेला आहे, म्हणजे जी पायवाट आहे ती तिथून सुरू झालेली आहे. आणि मंडळी, एक ज्या ठिकाणी आपण गाडी पार्किंग केली तिथून पाच मिनिटाच्या ट्रेक नंतर आपल्याला हा सपाट भाग पाहायला मिळतो. मंडळी, तुम्ही समोर बघता हा जीवधन किल्ल्याचा बालेकिल्ला आणि त्याच्यासमोर हा वानरलिंगी सुळका आणि तिथूनच या बाजूला तुम्ही हा समोरचा बघताय हा नवरा नवरीचा डोंगर आणि त्याच्या पाठीमागं हरिश्चंद्रगडचा बालेकिल्ला दिसतोय, पण तो आता दिसणार नाही व्यवस्थित जरा. आणि हा सगळा संपूर्ण भाग आणि हा समोर नानाचा अंगठा.
तर मंडळी, गड किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला ट्रेक करताना असा काही जंगल भाग लागतो, तर इथं चुकण्याची शक्यता असते. तर काय काय ठिकाणी अशी टिकमार केलेली असते. हे बघा, अशी झाडांनाही ही अशी रिबीन बांधलेली जागोजागी. हे टिकमार समजू आपण आणि त्या दिशेने आपण पुढे जात राहू. आणि मंडळी, आपण नेहमी ट्रेक करत असताना घामाच्या धारा तर लागतातच. थोडीशी चढाई लागली ना चढाई का घामाच्या धारा लागतात. आणि नुकताच पावसाळा संपतोय, हिवाळा चालू होतोय आणि आपला हिवाळ्यामधील पहिला ट्रेक म्हणजे नाणेघाटाचा पहारेकरी जीवधन किल्ला. किल्ल्याचा ट्रेक साधारण एक दीड तासाचा आहे. आणि आता आपल्याला जिथं आपण गाडी पार्किंग केली तिथून आपल्याला इथपर्यंत अर्धा तास फक्त पूर्ण झालेला आहे. अजून आपल्याला एक तास लागणार आहे. आत्ता खरी चढाई सुरू झाली, त्यात हा जंगल भाग. या जंगलामध्ये बिबट्यांचा वावर आहे बरं का. तिथं आहे ना, शक्यतो तुम्ही ट्रेक जर करत असाल तर सकाळी लवकर ट्रेक चालू करा. सकाळी सहा वाजता तुम्ही गडाच्या पायथ्याशी पाहिजे आणि गडावरून सहा वाजाच्या आतमध्ये तुम्ही परत तुमचा परतीचा प्रवास झाला पाहिजे, कारण का इथं प्राण्यांचा वावर भरपूर आहे, कारण हा संपूर्ण जंगल भाग आहे.
मंडळी, हा समोरचा पायरी मार्ग चालू झालाय आणि इकडे तुम्ही समोर बघताय हा सुळका, वानरलिंगी सुळका, आणि हा समोर जीवधन किल्ल्याचा बालेकिल्ला. मंडळी, आपल्याला जो पायरी मार्ग लागला तिथून आपण वर आल्यानंतर आपल्याला म्हणजे वर जाण्यासाठी आपल्याला हे बाजूला हे स्टील लावलेले आहे, त्यामुळे आपण ह्याचा आधार घेऊन आपण वर गडापर्यंत पोहोचू शकतो. मंडळी, हा थोडासा जो वरचा जो थोडासा भाग आहे ना तो थोडा अवघड आहे, पण आपल्याला इथं साईडला आहे ना रेलिंग ला-, लावण्यामध्ये आलेले आहेत, त्याचा आधार घेऊन आपण वर पोच-, जाऊ शकतो. तर मंडळी, तुम्ही समोरचा बघता ना हा वरचा टप्पा, हा थोडासा अवघड टप्पा आहे. आणि इथे आपल्याला वरती आहे ना, वर जाण्यासाठी ना ही बाजूला ना अशी दोरी आहे बघा, हिला पकडून आपण हिच्या साहाय्याने आपण वर जाऊ शकतो. तर मंडळी, आता आपण वरती आल्यानंतर आता आपण गडाच्या पहिल्या दरवाजापासून पोहोचतो, म्हणजेच कल्याण दरवाजा.
दरवाजातनं आत आल्यानंतर आपल्याला ही देवडी पाहायला मिळते, म्हणजेच पहारेकऱ्यांची जागा. गडावरती आपण वरती बालेकिल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला इथं काही पाण्याचे टाके पाहायला मिळतात. तर मंडळी तुम्ही समोर बघताय धान्य कोठार, आतमध्ये भरपूर मोठं आहे. आपण थोडं जाऊ आतमध्ये.
इकडे बघायचं वरती.
आणि हे तुम्ही हे समोर बघताय या धान्य कोठारावरती जे नक्षीकाम आहे ना, एकदम सुंदर एकदम सुंदर प्रकारामध्ये बघा. इथं आतमध्ये का अजून धान्य कोठार बघा. मंडळी आता आपण धान्य कोठार बघितलं आणि त्याच्यानंतर आता आपण जुन्नर दरवाजाकडे चाललेलो आहे. आणि मंडळी आता आपण जुन्नर दरवाजापाशी येऊन पोहोचलो आहे. तर मंडळी आता आपण जुन्नरचा दरवाजा आहे तिथून वरती आल्यानंतर आपल्याला समोर एक कोठी पाहायला मिळते. हा बघा, इथूनच वरती आल्यानंतर आपल्याला समोर ही समोर आपल्याला एक कोठी पाहायला मिळते.
मंडळी, आता नुकताच पावसाळा संपल्यामुळे ना गवत फार वाढले, कमरेपर्यंत गवत आहे. लिंबू आता ह्याच्यामध्ये पिळतो. ऑलरेडी ह्याच्यामध्ये पाणी आहे, साखर आहे आणि लिंबू. आहा, वरून एवढं तापलेलं ऊन आणि लिंबू सरबत. सह्याद्रीमध्ये लिंबू सरबत पिण्याची एक वेगळीच मजा. वा.
आणि भेळ भेळीचं साहित्य पण आणलेलं आहे आम्ही. एक नंबर वा, सरबत पण एक नंबर होणार आहे मस्त.
तर मंडळी, जीवधन किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरून आपल्याला हा समोर वानरलिंगी शुल्क पाहायला मिळतो. याला खडा पारसी असेही म्हणतात. तर मंडळी, आज आपण संपूर्ण किल्ला बघितला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा सह्याद्रीमध्ये.